आज आपण या ठिकाणी श्री हनुमान जयंती कधी आहे, या दिवसाचे विशेष काय महत्त्व आहे, तसेच या दिवशी आपण काय करावे याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे, BELL ICON प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. ज्याच्या मनात आहे श्रीराम त्याच्या तनात आहे श्रीराम, संपूर्ण विश्वात जो आहे बलवान, अशा मारुतीरायास माझा शत शत प्रणाम. मारुतीरायांना वंदन केल्यानंतर आजच्या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी श्री हनुमान जयंती आहे. या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे, शुचिर्भूत व्हावे. सकाळी सहा वाजता श्री हनुमंतरायांचा जन्मोत्सव आपण आनंदाने व उत्साहाने साजरा करावा. चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सर्वत्र आनंदाने व उत्साहाने श्री हनुमंतांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. श्री हनुमंतांना कलियुगामध्ये खूप प्रभावशाली देवता मानल्या गेलेले आहे. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश विभीषणः कृपः परशुरामश्च सप्तैते चिरंजीविनः. सप्तचिरंजीव यामधीलच एक म्हणजेच श्री हनुमंत हे आहेत. प्रभू रामचंद्रांचा सर्वात प्रिय भक्त म्हणजेच श्री हनुमंत आहेत. श्री रामनवमीनंतर येणारा सर्वात मोठा उत्सव म्हणजेच श्री हनुमान जयंती हा आहे. चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पवनपुत्र श्री हनुमंतांचा जन्म झाला, त्यामुळेच सर्वत्र श्री हनुमंतांचा जन्मोत्सव या दिवशी आनंदाने व उत्साहाने साजरा केला जातो. श्री हनुमंतांना मारुती, महावीर, बजरंगबली, आंजनेय, पवनपुत्र, महारुद्र अशा अनेक नावांनी संबोधले जाते. श्री हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी आपल्याला श्री हनुमंतांचे काही स्तोत्र मंत्र जर म्हणता येत असतील तर या दिवशी आपण ते आवर्जून म्हणावेत. जर आपल्याला ते स्तोत्र मंत्र म्हणता येत नसतील तर या दिवशी आपण त्या स्तोत्र मंत्राचे श्रवण करावे व श्री हनुमंतांचे कृपाछत्र आपण मिळवून घ्यावे. श्री हनुमान जन्मोत्सवाच्या आपल्याला व आपल्या सर्व कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा. श्री हनुमंतांचे कृपाछत्र आपल्यावर सदैव राहावे अशी सदिच्छा देतो. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे. धन्यवाद.